नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्री कमलादेवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. करमाळा स्थित असलेलं हे क कमलादेवीचं मंदिर आहे. आज आपण आलो असताना या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठि इथे महिला महिला वर्ग जमलेला आहे. खास आजचा दिवस म्हटलं तर मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं येथे या सर्व महिला कमलादेवीला या ठिकाणी ओसान ओसण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या आपल्यासोबत येथे एक महिला आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया याविषयी जाणून घेऊया. अ, नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
डॉक्टर सौ अर्चना दिनेश पाटील. आम्ही इथले पुजारी आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आई कमला भवानी सर्वांना उदंड आयुष्य देवो. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कमला भवानी हे देवस्थान खूप जुने आहे. तुळजापूरचे स्थान आहे असे म्हणतात. राजाराव रंभा निंबाळकरांनी त्यांना देवी प्रसन्न झाली आणि त्यांना इथे देवीने साक्षात्कार दिला, तेव्हा हे मंदिर बांधलेलं आहे. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ह्याला शहाण्णव खांब आहेत, शहाण्णव ओवऱ्या आहेत आणि जे राजाराव रंभा निंबाळकर होते त्यांना शहाण्णव गावे वतन दिलेली होती. आणि इथे जे बारव आहे त्याला देखील शहाण्णव पायऱ्या आहेत. आणि मंदिराला जितका खर्च झाला त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्या बारवेला झाला आहे असं म्हणतात इथले जे अगोदरचे लोक आहेत ते. इथे नवरात्रामध्ये नऊ दिवस यात्रा भरते. तसेच कार्तिकी पौर्णिमा दिवाळीनंतरची ते चतुर्थी हे पाच दिवस इथे यात्रा असते. पाचव्या दिवशी पाच वाहनांचा छबिना निघतो आणि रात्रभर वाजत गाजत मिरवणूक देवीची काढली जाते.
आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने देवीला ओसण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आलेला आहे. एक जत्राच या ठिकाणी आहे असं म्हटलं तर, आणि खास करून महिलांचीच जत्रा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हा सणच महिलांचा आहे आणि महिलांसाठी एक पर्वणी आहे. आणि इथं सगळ्यांना सोय चांगली होती, सगळ्यांचं दर्शन चांगलं होतं, सगळ्यांना रीती वगैरे सगळ्या समजवल्या जातात आणि इथे प्रत्येक सण खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. महिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात प्रत्येक सणाला.
आता आपण जर मंदिरातला विचार केला तर मंदिरामध्ये बऱ्यापैकी प्रत्येक ह्याला पूजा असेल किंवा कोणताही सण असेल तर पुरुष पुजारी असतात. आज मंदिरामध्ये पाहिलं तर महिला पुजारी दिसते.
महिला पुजारी असतात, थांबतात, महिला पुजारी दिवसभर थांबतात, पण शक्यतो असे काही कार्यक्रम वगैरे असतात की जेंट्स पुजारी असतात. आमचं सुद्धा रोज सकाळी नैवेद्य असतो. आम्ही रोज सकाळी साडेसातला आरतीच्या वेळेस नैवेद्य करतो देवीला.
मग आज या मकर संक्रांतीच्या निमित्ताने काय आज असं काय विशेष काय कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे का?
असं काही नाही, बायका ओसतात, विडे वगैरे घेतात. उद्या इथं लहान मुलांना येऊन बोरन्हाण वगैरे घालतात. इथेच सगळे कार्यक्रम घेतले जातात. नागपंचमीचा सण असू द्या, कोणताही सण असू द्या, इथेच सगळे कार्यक्रम होतात. म्हणजे गाव एका ठिकाणी जमा होतं इथं आणि ह्याच्याबरोबर आजूबाजूचे पंचक्रोशीतले पण लोक येतात.
अ, आता आपण पाहिलं तर प्रत्येक महिलेच्या ताटामध्ये अ, एक फळं आहेत, तिळगुळ आहे, ह्या सर्वच एक काय महत्त्व आहे किंवा ही वेगवेगळी फळं म्हणा किंवा हे काय का ठेवलं जातं, काय कारण आहे काय?
हे सगळं आता हे हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हे प्रत्येक गोष्ट पौष्टिक आहे. तीळ म्हणायला गेलं तर उष्णतावर्धक आहेत, गूळ म्हणायला गेलं तर उष्णतावर्धक आहेत. थंडीच्या दिवसात थंडी जास्त असते, त्यामुळं तिळगुळ खाणं हे चांगलं आरोग्यासाठी आहे. तसंच म्हणजे काल भोगी होती, तर भोगीच्या दिवशी बायका सकाळी तीळ आणि तांदूळ वाटून त्याचा चेहऱ्याला किंवा असं उटणं टाईप लावून आंघोळ करतात की त्याने चेहऱ्याला एक प्रकारचे मालिश होते. आणि तीळ हा स्निग्ध म्हणजे तेल तेल ज्या त्यामध्ये जास्त प्रमाणात आहे ना, त्यामुळे आपल्या त्वचेला पण ते चांगलं आहे आणि शरीरालाही चांगलं आहे. भाज्या म्हणताल तर हे आता हे हिवाळा आहे, शेतामध्ये मुबलक प्रमाणात भाज्या असतात, सगळे फळं असतात, बोरं म्हणा, गाजर म्हणा किंवा ऊस, हे सगळं आता सध्या अवेलेबल आहे. त्यामुळं सगळं ते वाणात घेतात की जेणेकरून पूर्ण पौष्टिक आहार बायकांच्या किंवा सगळ्या कुटुंबाच्या शरीरात जावा, हे त्याचा मागचा उद्देश आहे.
अ, धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आता आपण पाहिलं की अ, मॅडमने अतिशय छान उत्तम अशी आपणाला माहिती सांगितली आहे. या ठिकाणी दुसऱ्याही महिला आहेत, आपण त्यांची थोडीफार प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, येथे एक दुसऱ्या ताई आहेत आपल्यासोबत, त्यांची प्रतिक्रिया आजच्या सणाविषयी आपण अ, जाणून घेऊया. आपलं नाव काय ताई?
अ, सोनाली अनिल शिंदे. हो.
आपण कुठल्या करमाळ्यातल्या?
हां, माळा देवीच्या माळावरचेच आहोत आणि अ, आजचा सण खूप महत्त्वाचा असल्यामुळे बरेच आज मंदिरात खूप गर्दी असते बायकांची आणि छान वाटतं आज संक्रांतीनिमित्त. त्यामुळे तुम्हाला ही हॅपी संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अ, काल अ, त्या ठिकाणी पैठणीचा कार्यक्रम झाला, गेला होता का आपण?
हो, गेलो होतो की गेलो होतो.
म्हणजे आज एक अ, दुसरी पर्वणी म्हटलं तर अ, ही, कारण की तो दिन दोन दिवस कार्यक्रम चालला आणि आज सुद्धा हा तिसरा दिवस,
हां, तिसरा दिवस, त्याच्यामुळे ना आमची तीन दिवस एकदम मज्जाच चालू आहे एकदम म्हणजे. आणि घरचे पण सपोर्ट करतात की ठीक आहे चला असं, त्यामुळे खूप छान वाटते आज
म्हणजे मकर संक्रांतीमुळे एक आनंदाचे हे दोन तीन दिवस सगळं ह्याच्यावर.
क्षण, आनंदाचे क्षण आम्ही पूर्ण एन्जॉय करतोय तीन दिवस आणि अभय दादामुळे आम्हाला ते दोन दिवस एकदम छान एन्जॉय करायला भेटले आणि आज तर बायकांचा स्पेशल दिवस असतो, त्याच्यामुळे आज पण फुल एन्जॉय. <laughs> धन्यवाद.
अ, या ठिकाणी आता आपण पाहिलं तर त्यांना दोन दिवस कंटिन्यू खेळ पैठणीचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमात सुद्धा फुल धमाल करमाळ्यातील सम सर्व महिला वर्गाने केलेली होती. दुसऱ्या एक या ठिकाणी अ, मावशी आहेत, या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव काय?
सौ वैशाली अशोक पाटील.
आपण करमाळा काय इथं
इथं देवीच्या माळावरतीच राहतो.
का आजच्या सणाविषयी किंवा आज महिला महिला मंडळ मोठ्या प्रमाणात दिसतंय, काय सांगाल?
हा सण एकदम महिलांच्या सुंदर दिसण्याचा पण आहे, नटण्याचा आहे. प्रत्येक स्त्री म्हणजे लहान वयापासून ते एकदम वयस्कर स्त्रियापर्यंत प्रत्येकीला आपण छान दिसावं असं वाटतं आणि प्रत्येक स्त्रिया सुंदर नटून येतात तिथं मंदिरामध्ये.
काल दोन दिवस खेळ पैठणीचा कार्यक्रम चालला गेला होता का आपण त्या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी?
नाही झालं. हो.
कारण की आजचा हा तिसरा दिवस सुद्धा एक महिला वर्गाचा आहे. दोन दिवस महिला वर्गांचेच होते, आजचा तिसरा दिवस, त्यामुळे म्हणलं.
नाही नाही, शक्य नाही झालं जाणं.
अं, नमस्कार, आपलं नाव काय?
सो प्रतिभा महेश पाटील.
आपण कुठले?
अ हो, इथं करमाळा.
इथलेच का? काय आजच्या या सणानिमित्त काय सांगाल?
ह्या समय आपले सणामुळे असं असं वैशिष्ट्य आहे मंदिराचं की इथंच पूर्ण देव येतं. आपण एक परिक्रमा केली की पूर्ण सूर्य मंदिर आहे, गणेश मंदिर आहे, विठ्ठलाचे पण आहे. आपण ह्याच्या एक परिक्रमा केली की सगळे देव येतात ह्याच्यात. त्यामुळं आपले पूर्ण दर्शन होते एकच परिक्रमामध्ये. आणि ह्याचं करमाळ्याचं वैशिष्ट्य आपली कमलाई, राजा निवळ निंबाळकर त्यांनी तुळजापूरून साक्षात देवीला इथे प्रस्थान हे केलेलं आहे. हे.
अं, आपलं नाव का ताई?
कोमल नितीन निकम.
बर, आपण कुठल्या?
करमाळा इथलं देवीचं माळच.
बरं, आजच्या ह्या सणानिमित्त काय सांगाल?
सण आई ज कमला भवानीच्या कृपेने सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हे सर्वां सर्वांना हा सण आनंदाचा आणि खूप भरभराटीचा जावो, सुखाचा जावो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो एवढी आई कमला भवानीच्या चरणी प्रार्थना.
सण आनंदाचा बरोबर आहे. ते दुसऱ्या ताई आहेत, खूप नटून आलेल्या आहेत, छान लुक आहे, त्यांचीच प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, पहिलं प्रथमतः अभिनंदन, खूप छान तुम्ही हे केलेलं आहे आज सणानिमित्त. आणि या सणानिमित्त काय संदेश द्याल किंवा काय शुभेच्छा कशा प्रकारे महिला वर्गाला द्याल?
हम्म. काय सांग, अं, मकर संक्रांतीनिमित्त सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा आणि आई कमला भवानी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी विनंती. Thank you.
येथे एक दुसऱ्या एक ताई आहेत. ताई, आज मकर संक्रांतीच्या आपणाला शुभेच्छा. आणि आजच्या या मकर संक्रांतीनिमित्त काय महिलांना आणि सर्वांनाच काय म्हणजे शुभेच्छा कशा प्रकारे द्याल?
आज अ, मकर संक्रांती म्हणजे लेडीजचा एकदम महत्त्वाचा दिवस असतो. म्हणजे प असं नटणं वगैरे किंवा देवाला जाणं, म्हणजे नैवेद्य करणं, म्हणजे इथं सगळं एका नाही सोहळ्यात केलं जातं मंदिरात, म्हणजे देवीचं कमला भवानी. आणि तसं एकदम अ, भारी देवस्थान आहे हे, म्हणजे प्रसन्न असं. आणि भरपूर लोक येतात असं यात्रा किंवा हे स संक्रांत असू द्या, इतर सण कुठले असू द्या. आणि सगळ्यांना हे संक्रांतीसाठी का नाही आपण म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड बोला, मग ते तिळगुळ देतात आणि गोड बोलतात <laughs> असं आहे. आजी जरी हा किती म्हणजे दोन शब्द
इ- इतर वेळेस कडवटपणा आलेला असला तर या दिवसापासून संपवायचा असा निर- निर्णय होतो.
हा, ह्या दिवसापासून संपवायचं असं ठरलं जातं, म्हणजे ठरवतात, काही ठरवतात, काही राहतं असं, म्हणजे चांगलं होतं. हा, आता हे.
आता इथे दुसरे असू द्या, दुसऱ्या एक इथं मावशी आहेत. मावशी, आता तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं, पण तिळगुळ घेतात पण गोड गोड का ते कधी बोलतच नाही ती.
नाही ना, मग त्यासाठीच हा सण आहे मकर संक्रांतीचा. तिळगुळ घ्या गोड बोला, जवळ एक काना, एकामेकाशी मिळून मिसळून राहावा, हेच संदेश देण्यासाठी संक्रांत आहे. आरोग्य चांगलं राहण्यासाठी सगळ्या भाज्या मिक्स करून आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. त्यामध्ये सगळे आपल्या आरोग्याला लागणारे व्यवस्थित व म्हणजे अन्नपदार्थ खाल्ले जातात. तिळगुळ हे थंडीच्या दिवसात तीळ आणि गुळ खाल्ले जावं म्हणून हा मकर संक्रांतीचा सण आहे. आणि नवीन वर्ष सगळ्याला चांगले जावे, सुखात जावे, करोना सगळ्या ह्याच्यातून महाराष्ट्रातून किंवा आपल्या ह्याच्यातून लांब जावावा, हीच माझी शुभेच्छा आहे असं करण्याच्या निमित्तानं.
आपलं नाव काय?
सुरेखा भागवत अनभुले, इथं देवीच्या माळावरच्या.
बर, कुठले आपण? होय. सगळे देवीच्या माळावरचीच इथं आलेत का?
आहेत ना, करमाळ्यातले पण आहेत की, भरपूर ठिकाण लांबून लोक येतात.
मी तर जेवढ्यांना विचारलं सगळे देवीच्याच माळावरचे आहेत ती.
<laughs> नाही आहेत की, भरपूर जण आहेत बघा बाहेरच्या गावातून पण भरपूर लांबून लांबून ह्या देवीला लोक येतात. देवी सगळ्याला प्रसन्न पण होते.
सणा सणासाठी म्हणजे ज्या मुली माहेर अं, सासरला गेल्या असतील त्या माहेरला येत असतील ना असं?
आणि त्या यात्रेला येतात. कार्तिकी पौर्णिमापासून चतुर्थीपर्यंत पाच दिवस यात्रा भरती. त्यावेळेस दिवाळीला येत नाहीत, पण यात्रेला सगळ्या मुली माहेरा, म्हणजे अगदी वयस्कर झालेल्या मुलीसुद्धा म्हणजे माहेराला येतात. हां, खूप महत्त्व आहे या देवीचं. हो
मग आता ह्या स- आजच्या ह्या सणा सणाच्या दिवसापासनं तिळगुळ म्हणजे गोड गोड खाऊन सगळ्यांना गोड गोड बोलायचं आहे.
हो, सगळ्यांना गोड गोड बोला. <laughs>
मावशी खूप छान आहेत त्यांनी. हा, ते- तर हा, इथे एक दिदी आहे, दिदी बोलणार आहे. दिदी उठ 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 उठ, उठ. हम्म. तुझं नाव काय बाळा?
माही राहुल गोरवे.
कुठले आहे तू?
कुंकू करमाळ्यातली.
होय.
हा.
कितवीला आहे तू?
चौथीला.
बर, मग आ, तिळगुळ घेऊन गोड गोड बोलणार का नाही मैत्रिणीला?
हो.
कुणा संग भांडणं झालेत काय?
नाही.
मग गोड कुणाला बोलणार आहे?
<laughs>
मम्मी पप्पा संग होतेत का नाही?
हा.
मग आता त्यांना गोड बोलते का नाही आता तरी?
हा बोल.
म्हणजे आजच आज तिळगुळ घेणार आणि गो- आजच मग हे करणार बा गो- हा?
बोलते.
कशामुळे झाली बाळा?
ड्रेस आणायसाठी.
होय. या ठिकाणी दुसरी एक दिदी आहे. दिदी, तुझं नाव काय?
अक्षरा.
अक्षरा.
हा.
बर, ही तुझी बहीणच होती का?
हा.
बर. हा, अं, कुठल्या आहे बाळा तू? करमाळ्यातली?
करमाळ्यातलीच.
बर, कितवीला आहे तू?
सातवीला.
सातवीला आहे.
हा.
बर, आज अं, मकर संक्रांती निमित्त का काय शुभेच्छा देशील सगळ्यांना?
सगळ्यांना शुभेच्छा देईल चांगल्या.
बर, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
हा, शाळेत अं, मैत्रिणींसंग होतेत का भांडणं तुझे?
नाही.
नाही तर होत?
नाही.
बर, सर्वांसंगच गोड बोलते तू?
हो.
हा.
हा.
छान आहेत मुली. हा, इथे एक ताई आहेत, छान लुक आहे आणि ताई खास म्हणजे साडी खूप शोभून दिसते तुम्हाला. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
हा, काय शुभेच्छा द्याल सर्वच महिलांना आणि सर्व तालुकावासियांना?
ह्या ज्या सर्व महिला आहेत ह्या सकाळ आज दिवसभरात व्यवसायाचा कार्यक्रम असल्याबद्दल सगळ्यांचं निवांत चाललेलं आहे व्यवसायाचं काम.
आज तुम्ही लवकर घरची कामावर आटपून आलेला.
आणि दर्शन सगळी कामं तर करूनच यावं लागतात, परंतु निवांत चाललेलं आहे त्यांचं व्यवसायाचं सगळं.
बर बर
दिवसभरात व्यवसायाचं असल्यामुळं सगळं बायका सगळे विडे वगैरे सगळं इथंच व्यवसायाचं करून विडे पण इथेच घेत आहेत.
म्हणजे आज घरचं म्हणजे कामाचं टेन्शनच नाही म्हणायचं काय?
नाही, काम करून आलोत, कामाचं टेन्शन कमी करून आलोत.
बर,
<laughs>
आपलं नाव काय ताई?
माझं नाव सो मनीषा रुपेश गायकवाड.
करमाळ्यातले?
हो, मी करमाळ्यातच राहते.
काय शुभेच्छा द्याल सर्वांनाच हे मकर संक्रांतीच्या?
मकर संक्रांतीच्या निमित्त मी सर्व महिलांना, सगळ्या महिलांना म्हणत नाही, सगळ्यांनाच हे वर्ष <laughs> सर्वांनाच, वृद्ध असो लहान मुलं असो, सर्वांनाच हे वर्ष आनंदात जावो हीच कमला भवानीकडे मी प्रार्थना करते.
खास करून महिला नाही, सर्व. धन्यवाद ताई. या
देवीच्या माळावरून बोलते.
माझे नाव प्रतिभा बाळासाहेब जाधव, देवीच्या माळावरून, सोलापूर जिल्हा.
हा, संक्रांतीच्या हार्दिक सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व सग सगळ्या बायकांना.
हार्दिक.
देवीच्या माळावरनच बोल.
देवीच्या माळावरनं बोलतोय मी. हा.
म्हणजे तुम्ही इथलेच का?
हो.
हा.
आनंदात सर्व दिसतंय.
हो, खूप खूप आनंदात इतका मेकअप
हो.
सहभाग घेतला होता का?
केलाय.
सहभाग घेतला होता खेळ पैठणीमध्ये?
हा, घेतला होता.
हो, घेतला होता की.
आम्ही फायनल राऊंड पर्यंत गेलतो.
काय नंतर हरलो.
बर
हा. दोन पैठण्या मिळाल्या.
मला पण दोन मिळाल्या, दोन
हा.
बर, म्हणजे पहिल्या दिवशी फायनल राऊंडला एक मिळाली का?
पैठणी. हो,
हम्म.
दुसऱ्या दिवशी?
हा, दुसऱ्या दिवशी दोन मिळाल्या मला काल आणि पहिल्या दिवशी एक.
दुसऱ्या दिवशी पण मिळाली. आणि मला पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी पण एक.
बर, अभिनंदन.
हो, thank you.
आणि आता आपण पाहिलं तर श्री कमलादेवी मंदिरात मोठ्या प्रमाणात महिला मंडळ या ठिकाणी आले येथे आलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकजण महिलांना अ, ओसत आहे. या अ, येथे अ, पान सुपारी किंवा फळं वेगवेगळे असतील किंवा किंवा अ, तिळगुळ असेल हे देत आहे. त्या अनुषंगाने प्र प्रत्येकजण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशा प्रकारच्या शुभेच्छाही देत आहे. हा नवीन वर्षातला पहिला सण येणारा हा पहिला सण आहे आणि ह्या पहिल्या सणाला ह्या महिला मोठ्या उत्साही वातावरणात या ठिकाणी आलेल्या आहेत. तर येणारं हे नवीन वर्ष आणि हा दिवस इथून पुढेही प्रत्येकाच्या आयुष्यातील जो कडवटपणा आहे तो संपव संपवणारा ठरावा अशा प्रकारची संघर्ष न्यूज सोलापूरकडून सदिच्छा आणि आमच्या असंख्य अशा प्रेक्षकांना आणि दर्शकांना संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीने मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.